एक कविता सादर करते. कवितेचं शीर्षक आहे पान. कविता लिहिली आहे श्री रमेश यशवंत यांनी. दूर दूर असलो तरी, दूर दूर असलो तरी जवळ घेऊन बसायचे. दूर दूर असलो तरी जवळ घेऊन बसायचे. एक पान सोनेरी त्या आठवणींचे जपायचे. एक पान सोनेरी त्या आठवणींचे जपायचे. किती दिवस छान होते घरी दारी लाड होते. किती दिवस छान होते घरी दारी लाड होते. ज्याच्या त्याच्या खांद्यावरती गोजीरवाणे लबाड होते. ज्याच्या त्याच्या खांद्यावरती गोजीरवाणे लबाड होते. उठता बसता हसता खेळता आई आई करायचे. उठता बसता हसता खेळता आई आई करायचे. बाबा जरा चिडल्यावरती तिच्याच कुशीत शिरायचे. बाबा जरा चिडल्यावरती तिच्याच कुशीत शिरायचे. अभ्यासाला बसता बसता हळूच पेंगत पडायचे. अभ्यासाला बसता बसता हळूच पेंगत पडायचे. एक बुटूक चिंचेचे ते समोर कोण धरायचे. कोण काय कुठे कसे, कोण काय कुठे कसे काहीच नाही कळायचे. दोन काळ्या डोळ्यांचे ते पाथे लखलख हसायचे. दोन काळ्या डोळ्यांचे ते पाते लखलख हसायचे. लहान मुलासारखे कारे मोठेपणी रडायचे. लहान मुलासारखे कारे मोठेपणी रडायचे. एक पान सोनेरी त्या आठवणींचे जपायचे. एक पान सोनेरी त्या आठवणींचे जपायचे. धन्यवाद.